भारताने नऊ मार्च दोन हजार पंचवीस ला दुबईच्या स्टेडियममध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी उचलली. आणि तुम्हाला हेही आठवत असेल की कोरोनामध्ये I P एलच्या मॅचेस सुद्धा दुबईला शिफ्ट केल्या होत्या. आता हेच दुबई, जिथे एकेकाळी फक्त वाळवंट होतं, त्या जगभरातल्या पर्यटकांचं अट्रॅक्शन बनलंय. तसं बघायला गेलं तर दुबईला श्रीमंत म्हणणं चुकीचं ठरणार नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की दुबई आज जी काही आहे ती फक्त कच्च्या तेलामुळे, ज्यामुळे आज दुबई इतकी डेव्हलप झाली. पण खरं सांगायचं झालं तर असं अजिबात नाहीये. मग प्रश्न येतो की जर तेलामुळे दुबई श्रीमंत झाली नाही, तर नेमकं काय कारण आहे ज्याच्या मदतीने दुबई आज जगातलं इतकं लक्झरी डेस्टिनेशन बनलंय? तर त्याची खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. वाळवंटाचं दुबई शहर कसं झालं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर आजपासून सुमारे पाच हजार वर्षांपूर्वी दुबईत मानवी वस्त्यांचे अवशेष सापडतात. तेव्हा हे उम अल नार संस्कृतीचा भाग होतं. सातव्या शतकात इथे इस्लाम धर्म आला. बराच काळ दुबईत मासेमारी चालायची. पंधराव्या शतकात मोतीचा व्यापार चांगला सुरू होता. हा उल्लेख इटलीतल्या व्हेनिसमधला रत्न व्यापारी गॅस्पारो बल्बी याने केला. तो भारतातही आला होता. त्याच्या प्रवास वर्णनात त्याने गोवा आणि इतर भारतीय ठिकाणांचा उल्लेख केला होता. एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला दुबई हे अबुधाबीच्या अखत्यारीत होतं. याच काळात ब्रिटिश लंडन टू बॉम्बे असा प्रवास करायचे, पण इथे त्यांच्यावर लुटालुटीच्या घटना घडायच्या. मग अठराशे वीस ला ब्रिटिशांनी खाडीच्या शेख बरोबर जनरल मॅरिटाईम पीस ट्रिटी करार केला. हा करार समुद्रात लुटमारी व्हायच्या त्या थांबवण्यासाठीचा करार होता. यामुळे समुद्रातल्या लुटमारी कमी झाल्या. हे सुरू असताना अठराशे तेहतीस मध्ये बानियास ट्राईबची जवळपास आठशे लोक दुबईत येऊन राहिली. अबुधाबीपासून दुबई वेगळं झालं आणि अल मक्तुम बिन यांच्याकडे दुबईची सत्ता आली. इथून सुरू झाला दुबईचा खरा इतिहास. ब्रिटिश तेव्हा इथल्या राज्यांना ट्रुशियल स्टेट्स असं म्हणायचे. त्यांनी काय केलं की अरबच्या समुद्री भागांना किनाऱ्यावर लिमिटेड सुरक्षा दिली. हीच त्यांची चालाकी होती, कारण किनारा सोडला तर आतल्या भागात फक्त रेती होती, ज्याचा त्यांना काहीच फायदा झाला नसता. अठराशे ब्याण्णव मध्ये शेख मक्तुम यांनी एक्सक्लुझिव्ह बिझनेस डील साईन केली, ज्याने दुबई ब्रिटिश प्रोटेक्टरेट बनली. प्रोटेक्टरेट म्हणजे संरक्षित राज्य. बाहेरच्या हल्ल्यांपासून दुबईची सुरक्षा ब्रिटनची जबाबदारी झाली, पण अंतर्गत कारभारात तेव्हा त्यांना हस्तक्षेप नव्हता. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये मक्तुम यांनी असा डाव खेळला ज्याचा फायदा आज दुबईला होतोय. त्यांनी फॉरेन ट्रेडसाठी दुबईला टॅक्स फ्री झोन जाहीर केलं. यामुळे युरोपात व्यापार चांगलाच वाढला. पण एकोणीसशे चाळीस दरम्यान सेकंड वर्ल्ड वॉर सुरू असल्यामुळे बरंच नुकसान झालं होतं. दुबई पैसे कमवण्यासाठी धडपड करत होती. पुढे एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये राशिद बिन सईद अल मक्तुम यांच्या हाती दुबईची सत्ता आली.
आता त्यांनी काय केलं की एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये Dubai Creek रुंद करायला सांगितलं, जेणेकरून तिथे मोठी जहाजं थांबू शकतील. जितकी मोठी जहाजं तितका जास्त फायदा, असा त्यांचा विचार होता. मग यातून जो पैसा मिळाला तो त्यांनी दुबईच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च केला. त्यात बोनस म्हणजे एकोणीसशे सहासष्ट मध्ये दुबईत तेलाचा साठा सापडला, ज्याचा दुबईला आर्थिकदृष्ट्या खूपच फायदा झाला. पुढे दोन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर ला अबुधाबी, दुबई, शारजासह सात एमिरेट्सनी एकत्र येऊन युनायटेड अरब एमिरेट्स म्हणजेच युएई बनवलं. यामुळे दुबईला रिसोर्सेस शेअर करायला खूपच मदत झाली. शेख राशीद यांना एक चिंता लागून राहिली होती. ते म्हणायचे, माझे आजोबा आणि वडील उंटावर स्वार व्हायचे, मी मर्सिडीज चालवतो, माझा मुलगा लँड रोवर चालवेल, त्याचा मुलगाही लँड रोवर चालवेल, पण त्याचा मुलगा पुन्हा उंटावर स्वार होईल. त्यामुळे त्यांना एक गोष्ट कळली, जास्त काळ तेलावर अवलंबून राहता येणार नाही, पैसे कमवण्यासाठी वेगळे मार्ग बघायला पाहिजे, असा त्यांचा विचार सुरू झाला. पुढे एकोणीसशे बहात्तर मध्ये पोर्ट राशीद नावाचं क्रूज टर्मिनल त्याने उभारलं. मोठमोठी पॅसेंजर शिप्स इथे थांबायला लागली. याने दुबईच्या इकॉनॉमीला आणखी चालना मिळाली. याला पूरक म्हणून जबेल अलीत दुसरं पोर्ट बनवलं. सत्तरच्या दशकात बनलेलं हे पोर्ट आजही मिडल ईस्ट मधलं सगळ्यात बिझी पोर्ट आहे. जबेल अलीला फ्री इकॉनॉमिक झोन जाहीर केलं. कंपन्या आपल्या मर्जीने लेबर बाहेरून आणू शकत होत्या, टॅक्स द्यावा लागत नव्हता. यामुळे आज तिथे जगभरातल्या साधारण नऊ हजार पाचशे कंपन्या बिझनेस करतात. एकीकडे हे सगळं चालत असताना दुसरीकडे राशीद यांनी दुबईत उंच इमारती, हॉटेल्स, रोड कनेक्टिव्हिटीवर लक्ष केंद्रित केलं. दुबईने स्काय स्क्रॅपर्सच्या जोरावर जगाचं लक्ष वेधलं. पुढे एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये एअर एमिरेट्स नावाची एअरलाईन सुरू झाली. एकोणीसशे नव्वद मध्ये संपूर्ण दुबईला कमर्शियल फ्री झोन जाहीर केलं. दोन हजार सहा मध्ये मोहम्मद बिन राशीद यांच्याकडे सत्ता आली. त्यांच्या काळात जगातील सगळ्यात उंच बिल्डिंग Burj Khalifa उभी राहिली. दुबईत मॉल आणि जॉर्डन ॲडव्हेंचर पार्क उघडायला लागले. याचा फायदा म्हणजे टुरिस्ट इथे गर्दी करायला लागले. पण आज दुबई तेलातून सगळ्यात कमी कमाई करतो. किती माहितीये का? आकडेवारी सांगते की दुबईच्या जीडीपीचा फक्त एक टक्के क्रूड ऑइल मधून येतो आणि वीस टक्के पर्यटनातून येतो. दुबईने खेळांनाही खूप प्रोत्साहन दिलं. आज घोड्यांच्या रेस पासून कार रेसिंग पर्यंत आणि क्रिकेट ग्राउंड पर्यंत दुबईत सगळं काही आहे. इतकंच काय तर समुद्राचं पाणी पिण्यायोग्य बनवण्यासाठी आज तिथे मशीन्सचा वापर केला जातो आणि आज दुबई श्रीमंत सिटी म्हणून अठराव्या क्रमांकावर आहे. तुम्हाला या दुबईची स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.